आरवची पावले थांबली आणि बाकीचे लोक आश्चर्याने पाहू लागले. ऋषी गालावर हात ठेवून रागाने पायलकडे पाहू लागला. मग पायल त्याच्याकडे रोखून पाहत म्हणाली, I am sorry Suraj sir, मी विसरले होते. ऋषीला थप्पड त्याचा डायलॉग झाल्यानंतर मारायची होती. It's okay Payal, Aarav म्हणाला. त्याचा आवाज ऐकताच सर्वजण त्याच्याकडे पाहू लागले. आरव पायलच्या जवळ आला आणि म्हणाला, आता या सीनची पुन्हा रिहर्सल करू, पण थप्पड जरा जोरात पडायला पाहिजे होती पायल. पुढच्या वेळी तुला थोडं जोरात थप्पड मारावे लागेल, जेणेकरून त्या थप्पडचा प्रतिध्वनी आपल्या सर्वांना ऐकू येईल आणि आपण रिहर्सल पाहत नसून स्टेजवर लाईव्ह परफॉर्मन्स पाहत आहोत असं फील झालं पाहिजे. हो, पायल असे बोलली तेव्हा सूरज माईकवर म्हणाला, गाईज, आता आपण पंधरा मिनिटांचा ब्रेक घेऊ. ब्रेकनंतर आपण या सीनची रिहर्सल करू. सूरज असे बोलताच ऋषी पायलकडे बघत तिथून निघून गेला. पायलही त्याला रागाने निघून जाताना पाहत होती. ऋषी नजरेआड होताच पायलही निघून जाऊ लागली. तेव्हाच तिची नजर आरववर पडली, पण ती आरवला काही बोलली नाही. हलके हसत ती श्रुतीकडे गेली. आरवला पायलचं त्याच्याशी न बोलणे आवडले नाही, पण तोही पायलला काही बोलला नाही. तो सूरजकडे आला आणि म्हणाला, ऋषीला आत्ता माझ्या केबिनमध्ये पाठव. Yes sir. Suraj असे बोलताच आरव त्याच्या केबिनमध्ये गेला. श्रुतीशी बोलताना पायलने आरवकडे पाहिले, पण तोपर्यंत तो त्याच्या केबिनमध्ये गेला होता. तो जाताच पायलही तिच्या मेकअप रूममध्ये आली आणि तिने तिचा फोन चेक केला तर तिच्या एफ बी अकाउंटवर काही वेळापूर्वी आरवच्या पत्रकार परिषदेची बातमी येत होती. पायल तिथेच एका खुर्चीवर बसून बातम्या पाहू लागली. इकडे आरव त्याच्या केबिनमध्ये बसून पायल आणि ऋषीचा काही वेळापूर्वी रिहर्सल झालेला सीन पाहत होता. तेव्हा ऋषीने दार वाजवले आणि विचारले, सर मी येऊ का? आरवने उत्तर दिले नाही, पण ऋषी तरीही आत आला. येताच त्याची नजर स्क्रीनवर गेली. त्याने हसून विचारले, तुम्हाला माझा अभिनय आवडला ना सर? मी तुला आत यायची परवानगी दिली नव्हती ऋषी, मग माझ्या परवानगीशिवाय माझ्या केबिनमध्ये येण्याची हिंमत कशी झाली? असे आरवने विचारताच ऋषीच्या चेहऱ्याचा रंग उडाला. तो काही बोलायच्या आधीच आरव म्हणाला, आत्ता माझ्या केबिनच्या बाहेर जा आणि माझ्या परवानगीने आत ये, जा. ऋषीला आरवचा खूप राग आला, पण त्याने आपला राग त्याला दाखवला नाही आणि शांतपणे त्याच्या केबिनच्या बाहेर गेला. तो जाताच आरवने रिमोट उचलला आणि स्क्रीनवर चालू असलेला सीन पॉज केला. मग ऋषीने विचारलं, सर मी येऊ का? ये, असं म्हणत आरव खुर्चीवरून उठला. ऋषी आत येताच त्याने विचारले, तुम्ही मला बोलावले? आरव जेव्हा ऋषीच्या जवळ आला तेव्हा ऋषी त्याच्याकडे रागाने पाहू लागला. तेव्हाच आरवने त्याच्या गालावर खूप जोरात चापट मारली. आरवने थप्पड मारताच ऋषीच्या ओठातून रक्त येऊ लागले. त्याने ओठांवर बोटे फिरवली तेव्हा रक्त त्याच्या बोटांना लागले. त्याने वर पाहिले आरवकडे पाहत म्हणाला, सर, तुमच्यासोबत झालेल्या करारात असे कुठेही लिहिले नाही की मला तुमचा मारही खावा लागेल. पण हे तर लिहिले आहे ना, जर माझ्या टीममधला कोणताही मुलगा एखाद्या मुलीशी गैरवर्तन करताना दिसला तर त्याला लगेचच नाटकातून हाकलून दिलं जाईल. आरव रागात एवढं बोलला होता की ऋषी गर्विष्ठपणे म्हणाला, पण मी कोणत्याही मुलीसोबत गैरवर्तन केलं नाही, खरंच. मग हे काय आहे? पोज केलेला व्हिडिओ पुन्हा प्ले केल्यानंतर आरवने विचारले. ऋषीने लगेच स्क्रीनकडे पाहिले आणि रिहर्सलच्या वेळी त्याने पायलसोबत काय केले ते पाहिले. ऋषी लगेच स्वतःची सफाई देत म्हणाला, सर, तुम्हाला काही गैरसमज झाला आहे असे वाटते. मी फक्त रिहर्सल करत होतो आणि त्या कॅरेक्टरमध्ये इतका मग्न होतो की मी रिहर्सल करत आहे हेच विसरलो होतो. ऋषी असे बोलताच आरवने त्याच्या उलट्या हाताने पुन्हा त्याच्या गालावर चापट मारली. ऋषीला स्वतःवर ताबा ठेवता आला नाही आणि तो समोरच्या टेबलावर पडला. आरव रागाने त्याच्याकडे गेला. त्याने ऋषीची कॉलर पकडून त्याला उठवले आणि म्हणाला, ऋषी, माझ्यासमोर हे नाटक करण्याचा विचारही करू नकोस. मी एक प्ले डायरेक्टर आहे आणि मला माझ्या कलाकारांचे प्रत्येक एक्सप्रेशन चांगले समजतात. तर भविष्यात पायल किंवा माझ्या कोणत्याही फिमेल स्टाफबरोबर असे गैरवर्तन करायचा विचारही मनात आणू नकोस. नाहीतर मी तुला बेदम मारहाण करून या घरातून बाहेर ओढत नेऊन रस्त्यावर फेकून देईल आणि सगळ्या जगासमोर तुझी अशी अवस्था करेल ज्याचा तू स्वप्नातही विचार केला नसेल, समजले? एवढं बोलून आरवने त्याला सोडून दिले आणि मग त्याची कॉलर नीट करत म्हणाला, ही तुझी पहिली आणि शेवटची चूक आहे. त्यामुळे यावेळी मी तुला माफ करत आहे आणि तुला फक्त थप्पड मारून सोडत आहे. पण पुढच्या वेळी मी असं करणार नाही. आता नम्रपणे जा आणि पायलची माफी माग, हेच तुझ्या हिताचे आहे, जा. आरव रागाने जोरात ओरडला. त्याला रागवलेले पाहून ऋषी लगेच तिथून निघू लागला. तेव्हा आरव त्याच्याकडे बघत म्हणाला, आणि हो, नजर खाली करून विनम्रपणे माफी माग, कारण आज या क्षणानंतर माझी नजर कायम तुझ्यावरच असेल ऋषी. त्यामुळे आता श्वासही विचार करून घे. आरव एवढे बोलताच ऋषीची पावले थांबली, पण त्याने आरवकडे मागे वळून पाहिले नाही आणि मग तिथून निघून गेला. तो निघून जाताच आधी आरवच्या केबिनमध्ये आला. येताच त्याने दाराकडे बघितले आणि विचारले, काय झाले? हा ऋषी इथे का आला होता? आरव येऊन त्याच्या खुर्चीवर बसला आणि प्रोजेक्टर बंद करून त्याने आधीकडे पाहिले आणि आधुनिक आधीने चिडून विचारले, आता काही बोलशील का? काही नाही. ऋषी त्याच्या कॅरेक्टरमध्ये जरुरीपेक्षा जास्त घुसला होता, म्हणून मला त्याला त्याच्या कॅरेक्टरमधून बाहेर काढून त्याला आरसा दाखवावा लागला. तो असे बोलताच आधी त्याच्याकडे बघू लागला, पण मग त्याने हळूच मान हलवली. त्याने टेबलावर ठेवलेला फोनचा रिसिव्हर उचलला आणि एक बटन दाबले आणि म्हणाला, दोन कॉफी आणा. येस सर, पलीकडून कुणीतरी असं म्हणताच आधीने रिसिव्हर खाली ठेवला आणि म्हणाला, चला, या जगात असं कुणीतरी आहे ज्याचे बोलणे the great Aarav Aarav Rathod ऐकतात.
आरव त्याच्याकडे रागाने पाहत म्हणाला, माझे सगळे प्रयत्न वायाला गेले आणि तुला मस्करी सुचत आहे. आरव असे बोलताच आधी हसायला लागला. त्याला हसताना पाहून आरवने रागाने पेपरवेट उचलून आधीकडे फेकला, पण आधीने तो पकडला आणि म्हणाला, वेडा झाला आहेस का? आत्ता मला लागलं असतं ना. आरव त्याच्याकडे टक लावून बघत लॅपटॉपवर सेटच्या डिझाईनकडे पाहू लागला. आधीने पेपरवेट टेबलावर ठेवला आणि म्हणाला, तसे तू मला सांगितले नाही, साधना आंटी तुला काय बोलल्या की तू पत्रकार परिषद लगेच थांबवली? सेटचा सेटच्या डिझाईन बघून आरव म्हणाला, तुला चांगलं माहीत आहे की मी तिचे बोलणे टाळू शकत नाही. तिला नाही वाटत की रागिनी अशी संपूर्ण जगासमोर बदनाम व्हावी. आधी हसला. इकडे पायलने आरवची प्रेस कॉन्फरन्स पाहिली तेव्हा ती मनात म्हणाली, याचा अर्थ आरव सर आणि रागिनी अजूनही एकत्र आहेत, म्हणून रागिनी त्यांना काल रात्री किस करत होती. तेवढ्यात ऋषीने पायलच्या खोलीचा दरवाजा ठोठवला. या, पायल दरवाजाकडे बघत म्हणाली. ऋषी आत आला. त्याला पाहताच पायल त्याच्याकडे रागाने पाहू लागली. ती काहीतरी बोलणार होती तेवढ्यात ऋषी म्हणाला, I am sorry Payal. Payal त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागली. ऋषी पायलच्या दिशेने दोन पावले टाकत खाली बघत म्हणाला, I am sorry. इथून निघून जा ऋषी, कारण जी हरकत तू केलेली आहे ती माझ्या नजरेत माफीच्या लायक नाही आणि तू माफी का मागतोस याचेच मला आश्चर्य वाटते, कारण अशा घृणास्पद कृती तू रोज कोणत्या ना कोणत्या मुलीसोबत करत असशील, हो ना? पायलने असे बोलताच ऋषी तिच्याकडे रागाने पाहू लागला. मग पायलची नजर ऋषीच्या सुजलेल्या गालावर आणि ओटावरच्या जखमांवर पडली आणि ती मनात म्हणाली, मी तर ऋषीला एवढी जोरात थप्पड मारली नाही आणि मारले तेव्हा त्याला जखम पण झाली नव्हती, मग हे सर्व? पायल विचारात हरवून गेली. तेव्हा ऋषी म्हणाला, मी इथे तुझी माफी मागायला आलो आहे, जी मी मागितली आहे, आणि तुझी माफी मागणे ही माझी मजबुरी होती, त्यामुळे तू मला माफ कर किंवा नको करू, मला काही फरक पडत नाही. एवढं बोलून ऋषी तिथून निघून जाऊ लागला. तेव्हा पायलला आठवले की तिने ऋषीला थप्पड मारली तेव्हा आरव तिला काय बोलला होता. तिने लगेच ऋषीला विचारले, आरव सरांनी तुला इथे माझी माफी मागायला पाठवले आहे का? ऋषीची पावले थांबली. त्याने रागाने मूठ घट्ट धरली आणि तिथून निघून गेला. म्हणजे आरव सरांच्या सांगण्यावरूनच ऋषी माझी माफी मागायला आला होता आणि कदाचित त्यानेच ऋषीला मारलं असेल, पण का? असे बोलून पायल विचारात पडली आणि मग म्हणाली, पायल, कारण काहीही असू दे, पण त्यांच्यामुळेच कदाचित आता ऋषी पुन्हा असं काही करण्याआधी शंभरदा विचार करेल, म्हणून तुला त्याचे आभार मानायला हवेत. पायल हसत आरवकडे जाण्यासाठी पुढे चालली होती की तिला आरवने पत्रकार परिषदेत रागिणीबाबतचे स्टेटमेंट आठवले.
की आरव आणि रागिणी दोघेही एकत्र आहेत आणि तिची पावले थांबली. तेवढ्यात आरव तिथे आला. त्याला पाहून पायल उठून उभी राहिली, पण काहीच बोलली नाही. आरव हळूहळू तिच्याकडे जाऊ लागला. पायलचे हृदय जोरात धडधडू लागले. पायल, सकाळी जेव्हा मी एकटा फील करत होतो तेव्हा तू येऊन मला साथ दिली, त्याबद्दल thank you, Aarav म्हणाला. पायल काहीच न बोलता हलकेच हसली आणि जाऊ लागली. तेव्हा आरवने तिचे मनगट पकडले. पायलने वळून त्या त्याच्याकडे बघितले तेव्हा आरव तिच्या जवळ आला आणि विचारले, काही बोलशील का? पायलने तिचं मनगट आरवच्या हातातून सोडवलं आणि म्हणाली, रिहर्सल सुरू होणार आहे. आरव काहीतरी बोलेल त्याआधीच पायल तिथून निघून गेली. तिच्या अशा जाण्याने आरव विचारात पडला. ऋषी रिहर्सल हॉलमधून बाहेर आला. रागाच्या भरात त्याने खांबावर जोरात हात मारला आणि म्हणाला, आजचा अपमान मी कधीच विसरणार नाही आरव सर. तुम्ही त्या दोन टक्क्याच्या मुलीसाठी माझ्यावर हात उगारलात, ऋषी ग्रेवालवर. मी कोण आहे हे माहीत असूनही पायलकडून मी माझ्या अपमानाचा बदला कधीही घेऊ शकतो, पण माझे वडील कोण आहेत हे तुम्हाला मला लवकरच सांगावे लागेल. असे म्हणत ऋषीने मूठ घट्ट धरली आणि परत रिहर्सल हॉलमध्ये आला. तिथे पायल रिहर्सलसाठी उभी होती. ऋषी शांतपणे आला आणि त्याच्या खुर्चीवर बसला. मग सूरज म्हणाला, सर्वजण आपले काम सांभाळा, आपण फक्त दोन मिनिटात रिहर्सल सुरू करू. सूरजने असे बोलताच सर्वजण आपापल्या जागेवर उभे राहिले आणि सूरजने इशारा करताच पुन्हा रिहर्सल सुरू झाली. आरव तिथे खुर्चीवर बसून रिहर्सल बघत होता. इकडे रागिनी तिच्या मेकअप रूममध्ये चिंतेत बसली होती. ती कबीरला कशी हाताळेल या विचारात होती. तेव्हा तिच्या फोनची रिंगटोन वाजू लागली. तिने बेडवर पडलेल्या फोनकडे पाहिले. राजदीपचा नंबर पाहताच तिने लगेच फोन उचलला आणि कॉल रिसीव्ह केला आणि म्हणाली, राजदीप प्लीज माझ्यावर विश्वास ठेव. आरव जे काही बोलला ते खोटं आहे. माझा आता त्याच्याशी काही संबंध नाही. मला माहीत आहे रागिनी, हे तर मला त्याची प्रेस कॉन्फरन्स पाहूनच समजले होते. त्याला तुझी बदनामी करून अर्जुन शेखावतची इज्जत खराब करायची होती. राजदीपने असे सांगताच रागिनीने सुटकेचा निश्वास टाकला आणि म्हणाली, देवाचे आभार की तुझा गैरसमज दूर झाला. राजदीप हसला आणि म्हणाला, मी तुझ्यावर रागवलो नाही रागिनी, पण मला एक गोष्ट समजत नाही की आरवने त्याचे बोलणं का पूर्ण केलं नाही? कोणाचा फोन होता? कोणाशी बोलल्यानंतर आरवने त्याची प्रेस कॉन्फरन्स बंद केली? माहीत नाही राजदीप, पण ते जे कोणी असेल त्याने आज मला वाचवले, नाहीतर मला आज शेखावत व्हिला कायमचा सोडावा लागला असता, रागिनी चिंतेत म्हणाली. राजदीपही विचारात पडला आणि मग म्हणाला, रागिनी, आज जे काही झालं त्यानंतर शेखावत कुटुंबीय तुझ्यावर खूप नाराज असेल, पण काहीही करून तुला त्यांना मनवावंच लागेल, कारण आपले उद्दिष्ट पूर्ण होईपर्यंत तुला त्याच घरात राहून त्या घराचा पाया पोकळ करावा लागेल. राजदीप, कबीर आणि बाबांना माझ्या बोलण्याने भुरळ घालणे माझ्यासाठी अवघड नाही.
मी त्यांना सांभाळून घेईन, पण मला मॉमची खूप भीती वाटते. तिची नजर फक्त माझ्यावरच असते. माझी एक चूक आणि ती मला या राजवाड्यातून बाहेर फेकून देईल आणि कोणीही त्यांना थांबवू शकणार नाही. रागिनी असे बोलताच राजदीप त्याच्या खुर्चीवरून उठला आणि म्हणाला, I know Ragini, Sadhana aunty आहे म्हणून आरव आणि अर्जुन आरव आणि अर्जुन अंकल एका हद्दीत राहून त्यांचे वैर निभावत आहेत. अन्यथा आरवने आत्तापर्यंत शेखावत साम्राज्य काबीज केले असते किंवा अर्जुन अंकलने त्याचा जीव घेतला असता. रागिनीने चिंतित चिंतेने विचारले, याचा अर्थ असा होतो की जोपर्यंत त्या आहेत तोपर्यंत आपण आपल्या ध्येयात कधीच यशस्वी होऊ शकणार नाही का? राजदीपने त्याचा आणि पायलच्या लग्नाचा टेबलावर ठेवलेला फोटो उचलला आणि त्याकडे बघून म्हणाला, मला माझा उद्देश पूर्ण करण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही रागिनी, साधना आंटीसुद्धा नाही. कारण तिची सर्वात मोठी कमजोरी आज माझ्याकडून निसटली असेल, पण ती लवकरच पुन्हा माझ्या हातात येईल आणि त्यानंतर साधना आंटी तेच करतील जे मी त्यांना करायला सांगेन. राजदीप, तू मॉम डॅडच्या कमजोरीबद्दल नेहमीच बोलतोस, पण तू मला कधीच सांगितले नाहीस की त्यांची कोणती कमजोरी तुझ्या हातात लागली आहे. त्यांची छोटी मुलगी कुठे आहे हे तुला माहीत आहे का? रागिनीने असे विचारताच राजदीपच्या चेहऱ्यावर तिखट हसू उमटले आणि त्याला आठवले त्यांनी सतरा वर्षाच्या निरागस पायलसोबत कसा लग्नाचा खेळ खेळला होता. तो हसत हसत रागिनीला म्हणाला, जर मला अर्जुन शेखावतची मुलगी सापडली असती तर मी आत्तापर्यंत शेखावत साम्राज्य काबीज केले असते रागिनी, पण अफसोस, ती या क्षणी कुठे आहे हे मला माहीत नाही. प्लीज राजदीप, लवकरात लवकर तुझा हा गेम संपव, कारण मला मॉमची खूप भीती वाटते. ती असे बोललीच होती की कबीर तिथे आला. तो येताच रागिनीने ताबडतोब कॉल डिस्कनेक्ट केला, फोन बेडवर टाकला, कबीरला मिठी मारली आणि रडण्याचे नाटक केले आणि म्हणाली, कबीर, तू आलास हे बरे झाले, तुझ्याशिवाय मी खूप एकटी पडले होते. कबीर रागाने तिला स्वतःपासून दूर ढकलून म्हणाला, अच्छा, म्हणूनच माझ्या अनुपस्थितीत माझा सर्वात मोठा शत्रू आरवला भेटण्यासाठी उतावळी झाली होतीस हो ना? रागिनी ताबडतोब कबीरच्या जवळ आली आणि त्याच्या चेहऱ्याला स्पर्श करत म्हणाली, नाही कबीर, तूही इतरांप्रमाणे मला चुकीचे समजत आहे. तू जे काही पाहिलं आणि ऐकलं ते खरं नाही. ते खरं नाही तर खरे काय आहे? कबीरने विचारले. रागिनी काहीच उत्तर देऊ शकली नाही आणि विचारात हरवली. कबीरने हसण्याचा प्रयत्न केला आणि म्हणाला, तुझ्या आणि आरवबद्दल सर्व काही माहीत असूनही मी तुझ्यावर प्रेम केले. मी माझ्या घरच्यांच्या इच्छेविरुद्ध तुझ्याशी लग्न केलं आणि त्या बदल्यात तू मला फसवलेस. आता मला असं वाटायला लागले मॉम तुझ्याबद्दल जे बोलत होती ते बरोबर होते आणि मी चूक होतो. तू फक्त माझ्या संपत्तीसाठी माझ्याशी लग्न केलंस. नाही कबीर? रागिनी एवढेच बोलली होती तेव्हा कबीरने तिचे दोन्ही हात धरले आणि तिला जवळ ओढ आणले आणि म्हणाला, रागिनी, विसरू नकोस, की मी तुला बनवू शकतो तर तुला परत तुझ्या जागेवर पोचवू देखील शकतो. माझ्या एका इशाऱ्यावर तुझ्यासाठी बॉलिवूडचे सर्व दरवाजे कायमचे बंद होतील आणि तू जिथून आली होतीस तिथे परत जाशील. त्यामुळे माझी फसवणूक करण्याचा विचारही करू नकोस, कारण मी आरव नाही. तुझ्याच सेटवर तुझ्याच क्रू मेंबरसमोर मी तुला जिवंत गाडून टाकीन आणि कुणी काहीही करू शकणार नाही, समजले? असे म्हणत कबीरने रागिणीला त्याच्यापासून दूर ढकलले. रागिणी जमिनीवर पडली. कबीर तिच्याजवळ पायावर बसला आणि म्हणाला, तुझ्या खोट्या प्रेमाचा बुखार तर कधीच उतरला होता रागिणी, पण तरीही मी तुला माझ्या आयुष्यातून जाऊ देणार नाही. का माहीत आहे का? कारण मला माझ्या मालमत्तेतला एकही पैसा एलेमनी म्हणून तुला द्यायचा नाही. त्यामुळे पुढच्या चोवीस तासात तू तुझा पसरवलेला रायता गोळा कर आणि तुझ्यामुळे माझ्या वडिलांच्या इज्जतीला लागलेला डाग साफ कर. कारण जर माझ्या वडिलांना महापौर पदासाठी तिकीट मिळाले नाही तर मी तुझ्यासोबत काय करेन याची तू कल्पनाही करू शकत नाहीस. रागिणी आश्चर्याने त्याच्याकडे पाहू लागली, पण कबीर तिच्याकडे बघत तिथून निघू लागला. पण दरवाजावर दरवाजाजवळ पोहोचल्यावर त्याची पावले थांबली. त्याने वळून रागिणीकडे पाहिले आणि म्हणाला, रागिणी, जर तुला माझ्या आयुष्यात शांतपणे जगायचे असेल तर जा आणि माझ्या मॉम डॅडची माफी माग, यातच तुझी भलाई आहे. असे बोलून कबीर रागाने तिथून निघून गेला. तो निघून जाताच रागिणी उठून उभी राहिली आणि रागाने तिने टेबलावर ठेवलेला काचेचा ताजमहल उचलून दाराकडे फेकला. ऋषी आणि पायलच्या सीनची रिहर्सल अजून चालूच होती आणि आरवची नजर फक्त ऋषीवरच होती. त्यामुळे यावेळी ऋषीने असे काही केले नाही ज्यामुळे आरवला त्याचा राग येईल. सीनची रिहर्सल ओके होताच सगळ्यांनी टाळ्या वाजवायला सुरुवात केली. एक एक करून सगळे पायल आणि ऋषीकडे आले आणि त्यांची स्तुती करू लागले. आरवही हसत पायलकडे जाऊ लागला. त्याला तिच्याकडे येताना पाहून पायलही हलकेच हसायला लागली. तिची पावले आपोआप आरवच्या दिशेने सरकू लागली. पायल जवळ येताच आरव म्हणाला, good job Payal, thank you sir. असं म्हणत पायल तिथून निघून गेली. तिच्या वागण्याने आरवला काळजी वाटू लागली. पायल तिच्या मेकअप रूममध्ये येऊन आरशासमोर उभी राहिली आणि तिचे कानातले काढू लागली. तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र उदासी होती, हा विचार करून की आरव आणि रागिणी अजूनही सोबत आहेत. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि तिच्या मनगटावर पडले. पायलने हातात कानातले धरून तिच्या मनगटाकडे पाहिले, जिथे तिच्या अश्रूंचा एक थेंब मोत्यासारखा चमकत होता.
तिने नजर वर करून आरशात पाहिले तर डोळ्यातून अश्रू वाहत होते. हे अश्रू विनाकारण का वाहत आहेत आणि माझ्या हृदयाच्या एका भागात ही वेदना का आहे? पायलने स्वतःलाच असे प्रश्न विचारले होते. तेवढ्यात आरव तिथे आला. त्याला पाहताच पायलने लगेच तिचे अश्रू पुसले, पण आरवच्या नजरेपासून तिचे अश्रू लपवता आले नाहीत. आरव पायलकडे आला आणि म्हणाला, पायल, ऋषी आतापासून तुला त्रास देणार नाही. मी त्याला त्याच्या त्या कृतीबद्दल धडा शिकवला आहे, त्यामुळे तुला रडण्याची गरज नाही. आरवने असे बोलताच पायलच्या रडक्या चेहऱ्यावर हसू उमटले आणि ती त्याच्याकडे खूप प्रेमाने पाहू लागली. आरवसुद्धा तिच्याकडे खूप प्रेमाने बघत होता. तो पायलच्या जवळ आला आणि त्याने पायलचे अश्रू पुसण्यासाठी हात पुढे केला. त्याने तिचे अश्रू पुसताच पायल मनात म्हणाली, थोड्या वेळापूर्वी मला खूप वेदना होत होत्या, पण आरव सरांनी मला स्पर्श करताच माझ्या वेदना अचानक कुठे गायब झाल्या आणि मला इतकं चांगलं फील का होत आहे? ती आरवकडे आश्चर्याने पाहू लागली. तितक्यात आरव तिला काहीतरी बोलणार होता तेव्हा पायलला पुन्हा रागिणीचा विचार आला आणि तिने मूठ घट्ट पकडली. पण तिने मूठ घट्ट पकडताच तिच्या हातातील कानातले तिच्या तळ हातावर टोचले. आऊच! पायलच्या तोंडातून एक मुसासा बाहेर पडला आणि तिने तिच्या तळ हाताकडे पाहिले तर त्यातून रक्त येत होते. आरवने ताबडतोब हात धरून विचारले, पायल, तू ठीक आहेस ना? तो असे बोलताच त्याची नजर पायलच्या तळ हातावर गेली. त्याने पायलकडे पाहिले तर तिच्या चेहऱ्यावर वेदना स्पष्ट दिसत होत्या. आरवने पायलच्या तळ हातात अडकलेले कानातले बाहेर काढण्याचा प्रयत्न केला तेव्हा पायलने दुसऱ्या हाताने त्याचा हात धरला आणि म्हणाली, नाही सर, दुखेल. पण पायल, काढावं लागेल, नाहीतर दुखणं अजून वाढेल. पायल आरव पायलकडे बघत म्हणाला आणि मग कानातले काढायला लागला, पण पायल हात मागे खेचू लागली. पायलच्या चेहऱ्यावर एवढी वेदना पाहून आरवलाही वेदना होत होत्या. पायल, जर तुझा माझ्यावर थोडाही विश्वास असेल तर डोळे बंद कर. I promise, मी तुला थोडासाही त्रास होऊ देणार नाही. आरव असे बोलताच पायलने वर बघितले तर आरवने किंचित हसत तिला डोळे बंद करायला सांगितले. आरवच्या डोळ्यात बघत पायलने डोळे बंद केले. आरव काही वेळ तिच्याकडे खूप प्रेमाने पाहत राहिला आणि मग त्याने पायलच्या तळ हाताकडे पाहिले आणि त्याने हळूच तिच्या हातातून तिचे कानातले काढले आणि पुन्हा पायलकडे पाहू लागला. हळूच त्याने पायलच्या चेहऱ्याला स्पर्श करण्यासाठी हात पुढे केला. तो तिच्या चेहऱ्याला स्पर्श करणारच होता तेव्हा पायलने विचारले, सर, कानातले काढले? पायलने प्रश्न विचारताच आरवचा हात अचानक थांबला आणि त्याने हसून मूठ दुमडली आणि हात खाली केला आणि म्हणाला, हो. पायलने लगेच डोळे उघडले आणि तळ हाताकडे बघत विचारले, माझे कानातले? अरे हे काय पायल?
तुम्ही मुली खूप विचित्र आहे. तुम्हाला स्वतःपेक्षा या सगळ्या गोष्टींची जास्त काळजी आहे. तुला दुखापत झाली आहे, पण तुला तुझ्या दुखापतीची चिंता नाही तर तुझ्या कानातल्याची काळजी आहे. असे म्हणत आरवने पायलचे मनगट पकडले आणि तिला बेडवर बसवले आणि म्हणाला, इथे बस. पायल काहीच बोलू शकली नाही आणि आरव तिच्या खोलीतला फर्स्ट एड बॉक्स शोधू लागला. समोरच्या टेबलाच्या खालच्या ड्रॉमध्ये आहे फर्स्ट एड बॉक्स. पायल बोलल्यावर आरवचे हात थांबले आणि ड्रॉमधून बॉक्स घेतला. पायल त्याच्याकडे टक लावून पाहू लागली आणि मनात म्हणाली, तुमच्यासारख्या हुशार व्यक्तीकडून मला अशी अपेक्षा नव्हती आरव सर, की तुम्ही रागिणीचे वास्तव जाणून सुद्धा तिच्यासोबत असाल. आता मी तुम्हाला कसे समजावू की तिची साथ तुमच्या त्रासाचे कारण बनू शकते. पायलची जखम कापसाने साफ करताना आरवने पायलकडे पाहिले आणि मनात म्हणाला, मला समजत नाही की ही आज माझ्याशी नीट का बोलत नाही. तो पायलला काही विचारणारच असताना पायलही काहीतरी बोलायला लागली. दोघे एकमेकांना पाहून दोघेही गप्प झाले. मग आरवने विचारले, तुला काही बोलायचे आहे का? हो ते मी रा पायल रागिणीचे नाव घेता घेता थांबली. आरवने तिच्याकडे मोठ्या डोळ्यांनी पाहिले तर पायल लगेच म्हणाली, माझे कानातले. आरवने रागाने तिचे कानातले तिच्या तळ हातावर ठेवले आणि म्हणाला, हे तुझे कानातले. पायलने कानातल्याकडे पाहिलेच होते की आरव तिथून निघून गेला. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.